नावाजनाला आपण लेकराची नावं ठेवा, लेकरांची नावं सुंदर ठेवा. हनुमंत, मारुती, दत्तात्रय, गजानन, गणपती, कृष्णा, रामा, गोपाळा, हरिदास, गोकुळदास, आहे की नाही? गोड नावं ठेवा. विठोबा, विठ्ठल, पांडुरंग. तुमची सुद्धा नावं अनुराधा, अनुसया, रुक्मिणी, सत्यभामा, मित्रवृंदा, गोड नावं ठेवा. अलीकडं आईबाप लेकरांची नावं वेगळी ठेवा. हो, काय ठेवते ती? बंटी, बबली, बन्या, Alpha, beta, gamma, hyperbola, कॅपोबोला, मुस्कट लाईन. उचमळतं बघा ह्या नावात. एकानं नवीन जीप घेतली, जीपच्या मागं नावं टाकली. हो, काय नावं टाकली माहिती आहे का? बंटी, बबली आणि बन्या. बंटी, बबली आणि बन्या. त्याच्या खाली लिहिलं स्टेट बँकेच्या सौजन्यानं. मूर्खा, तुला जीप बँकेने दिली, लेकरं बी दिली वय. हरिवंश पुराण, हरिनाम संकीर्तन, हरिविना सौजन्य या नरा लादले वैकुंठ जोडले, सकळही घडले.
नेणे काय वैकुंठ जोडले तीर्थाटन.
म्हणून म्हणशी काही मागा हेची देगा पांडुरंगा. देवा तुझी वाणी. तुकोबारायला किती जमीन होती? पासष्ट गावाला जहागिरी होती. काय होती? पासष्ट गावाला जहागिरी, है की नाही? हा, तुकोबारायांनी भजनाच्या नादात सगळी फुकून टाकली, देऊन टाकली. अहो, राष्ट्रकूट राजानं आपल्या बायकोच्या आठवणीसाठी छत्रपती संभाजीनगरमध्ये अजंठा वेरूळला सुंदर अशा प्रकारच्या लेणी बांधल्या. There are more and more beautiful statue in that Ajanta Verul. हा, बायकोच्या आठवणीसाठी. शहाजहान, शहाजहान राजा मुसलमानाचा होता. यमुनेच्या काठी आग्र्याला बायकोच्या आठवणीसाठी ताजमहाल बांधला. ह्याला म्हणते ती बायकोची आठवण. आपलं वेगळं आहे, आपलं घरकुल सुद्धा नीट नाही. संडास फाकलेलं, पत्र पडालेलं, घरावर कोंबड्या, दरवाज्यात शेळ्या, चौकटीत ती काळी भंगार बायको.
हा, लक्षात आलं का? हे घर दार अंगावरला कपडा चांगला पाहिजे, नसू द्या भांडी, बँक बॅलन्स नसू द्या, पण अंगावरला कपडा आणि मंडळी देखणी पाहिजे बा. हा, आम्ही एकदा विचारलं तुम्हाला किती मुलं आहे ती, ती गाव करता होता. ते म्हणला मला पाच मुलं आहे ती. वा, म्हणलं काय करते ती? ते म्हणला चार तुरुंगात आहे ती आणि एक पोलीस स्टेशनला. मी म्हणलं ती लेकरं न हो तू बाप न हो. कौरव किती होतं? शंभर एक. पांडव किती होतं? पाच. एका भीमानं कौरवाला सगळ्या मारलं. विठ्ठल. एक सांगतो, भजन कमी करा, शिक्षण कमी करा, शिक्षण कमी घ्या, पण अंगात ताकद असू द्या बघा. ताकद असले तर सगळं चालते. आमचे ओळखचे परदेशी महाराज राघवा, काय आवाज होतो, राघवा पुत्र सांगती चरित्र पित्यांचे, ज्योतीने तेजाची आरती. आता पोपट महाराज तसं सांगतात का नाही मला माहित नाही. चुंबळीचे नकाचे महाराज क्या बात है, है? हो, कळलं का? एक सांगतो, आवाज आहे तर सगळं आहे बघा. मी स्वरात नाही पण तालात पक्का आहे. जीवनातलं मूळ तत्व सांगतो, ताल गया माल गया, कोण खातो? वय झाल्यावर बायकोला सुद्धा आपण आवडत नाही. आता एकमेकाकडे बघू नका, नाही तर उद्या कोणच यायचं नाही. हा, कोरोना झाल्यावर बायकोनं माझं सुद्धा हातरून लांब टाकलं हवं. तिला म्हणलं का ग? लोक म्हणले ती आता कोरोनाने एक फायदा झाला बघा, गावगावच्या नकट्या पुरी कटल्या. बघायला गेल्यावर तोंडाला मास्क आणि सोशल डिस्टन्स, पोरगी हिकण्या का दिकण्या कळत नाही. तुम्हाला जमीन नसू द्या, नाक सरळ असावं. तुम्हाला वाडा राजवाडा नसू द्या, नाक सरळ असावं. तुम्हाला कुठलं पद नसू द्या, नाक सरळ असावं. तुम्हाला पेटी वाजवायची, पकवाज वाजवायची, तबला वाजवायची कला न येऊ द्या, नाक सरळ असावं. हा मूर्ख, हा समाज मूर्ख नाही आमच्या पाया पडायला. हा समाज मृदंग वाजवणाऱ्याच्या बोटावर प्रेम करतो. हा समाज जो भजन किर्तन करतो त्याच्या कंठावर प्रेम करतो. हा समाज कीर्तनकाराच्या पोटावर प्रेम करतो. हा समाज आम्हा वारकऱ्यांच्या कीर्तनकाराच्या का पाया पडतो? त्याला माहित आहे जगामध्ये सरळ नाक असलेला एकच वर्ग आहे आणि तो वर्ग कोणता आहे? मस्तक हे पायावरी.
हे पायावरी
हे वारकरी संत कोण स्पीकरवाला? हे वारकरी संत कोण? हे दोन पकवाजी. हे वारकरी संत कोण ऐकायला आले तुम्ही मायबाप? हे वारकरी संत चोपदार, हे वारकरी संत कीर्तनकार, कळलं का? हे वारकरी संत जे स्वयंपाक करतात ती सगळी मंडळी या वारकरी संत आहेत.